हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय घेतलेला आहे की जी पाचवीमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा आपल्या विद्यार्थ्यांना द्यावी लागते, तर त्या परीक्षेचं स्वरूप काय असतं एकंदरीत. कारण बऱ्याच पालकांचे मला फोन आले होते, बऱ्याच पालकांनी मला कमेंटमध्ये देखील विचारलं होतं की मॅडम ह्याच्यावरती एखादा व्हिडिओ बनवा ना, की ज्यामध्ये आम्हाला पाचवीसाठी जी शिष्यवृत्ती परीक्षा द्यावी लागते त्या परीक्षेचं स्वरूप समजायला मदत होईल. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे की या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिष्यवृत्ती परीक्षा पाचवीची देत असताना त्या परीक्षेचं स्वरूप काय आहे, एकंदरीत किती विषय असतात, किती मार्कांना असतात, वेळ किती असतो, या संदर्भात हा सगळा व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत जातील. चला तर मग सुरुवात करतो आपण आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जी काही प्रश्नपत्रिकाचं स्वरूप असतं किंवा परीक्षेचं स्वरूप काय असतं याबद्दल माहिती आपण आज बघतोय. चला मग सुरुवात करतोय. बघा आता ज्यावेळेस तुम्ही पाचवीची डिसेंबर महिन्यामध्ये येणारी शिष्यवृत्ती परीक्षा देणार असाल किंवा त्याचे फॉर्म भरले असतील तर नक्कीच तुम्हाला परीक्षेचं स्वरूप माहिती असलं पाहिजे. कारण जोपर्यंत परीक्षेचं स्वरूप माहिती नाही तोपर्यंत काय होतं, आपल्याला अभ्यास करायला अडचणी येतात आणि ह्याच समजण्यासाठी आपल्याला परीक्षेचं स्वरूप माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. बघा आता पाचवीच्या मुलांना स्कॉलरशिपचा पेपर देत असताना तुम्हाला दोन पेपर द्यायचे आहेत, ठीक आहे. तर दोन पेपर कुठले कुठले आहेत, तर पहिला पेपर जो असतो ना तो पहिला पेपर तुमचा मराठी आणि गणित या विषयांवरती आधारित आहे, ठीक आहे. मग आता मराठीमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न आहेत, प्रथम भाषा म्हणजे काय असतं तुमचं, मराठी असतं. मराठीमध्ये एकंदरीत तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जातात आणि हे पंचवीस प्रश्न किती गुणांसाठी आहेत, पन्नास गुणांसाठी आहेत. याचा अर्थ प्रत्येक प्रश्न हा तुमचा किती गुणांसाठी येतो, दोन दोन गुणांसाठी येतो. मग यामध्ये प्रश्न कुठले असतात, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर उतार्यावरील प्रश्न उत्तरे असतात, एखादी जाहिरात देतात त्यावरचे प्रश्न उत्तरे असतात. असे एकूण प्रश्न पंचवीस असतात आणि त्याला गुण असतात पन्नास. त्यानंतर पेपर एक साठी जो दुसरा विषय आहे तो आहे तुमचा गणित. मग गणितामध्ये एकूण येणारे प्रश्न किती असतात, तर एकूण प्रश्न तुम्हाला पन्नास विचारतात आणि त्याच्यासाठी गुण किती निर्धारित केलेले आहेत, शंभर. पुन्हा इथेही प्रत्येक प्रश्न हा दोन मार्कांसाठी आणि पेपर एक मध्ये सगळे मिळून तुम्हाला प्रश्न किती सोडवायचे आहेत, तर पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे आहेत. ओके. आणि त्यासाठी गुण किती असणार आहेत, तर ते गुण आहेत एकशे पन्नास. आणि ह्यासाठी जो काही वेळ लागणार आहे तुम्हाला तो वेळ किती असणार आहे, तर तो वेळ असणार आहे एक तास तीस मिनिट, म्हणजे साधारण अर्ध्या तासाचा तुम्हाला वेळ आणि एक तास म्हणजे दीड तासाचा वेळ तुम्हाला पूर्णपणे मिळतो. तर इथे आपली पेपर एकची माहिती झाली की ज्या पेपर एक मध्ये तुम्ही मराठी, गणित ह्या दोन विषयाचे प्रश्न सोडवता. मराठीचे प्रश्न पंचवीस असतात, गुण येतात पन्नास. गणित वरती पन्नास प्रश्न विचारतात. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण दिलेत, याचा अर्थ तुम्हाला गणिताचा शंभर मार्काचा पेपर सोडवायचा आहे आणि ह्यासाठी वेळ दिलेला आहे तुमचा दीड तासाचा वेळ निर्धारित केलेला आहे. ठीक आहे. आता आपण पुढे येतो ते म्हणजे तुमची दुसरा पेपर. आता दुसऱ्या पेपरमध्ये बघा कुठले कुठले विषय आहेत. तर पहिला जो विषय आहे ना तृतीय भाषा. मग तृतीय भाषा म्हणजे काय, त्याला आपण काय म्हणतो, तर तो म्हणजे काय असतो तुमचा इंग्रजीचा पेपर असतो. इथेही प्रश्न आहेत तुमचे पंचवीस, पंचवीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी येतात. याचा अर्थ प्रत्येक प्रश्न दोन मार्काला आहे. ठीक आहे. आता बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बघा पन्नास प्रश्न तुम्हाला विचारतील आणि ह्या पन्नास प्रश्नांसाठी मार्क किती दिलेले आहेत, शंभर मार्क दिले ते. ठीक आहे ना. म्हणजे इथेही तसंच आहे पुन्हा की प्रत्येक प्रश्न हा किती मार्कांसाठी विचारला जातो, तर दोन मार्कांसाठी. तर अशा प्रकारे दीड तासामध्ये म्हणजे एक तास तीस मिनिटांमध्ये तुम्हाला तृतीय भाषा इंग्रजी आणि नंतरची दुसरी जे काही पेपरमधला विषय आहे तो आहे बुद्धिमत्ता, अशा दोन्ही पेपरमधल्या विषयांचे पूर्ण प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न आपल्याला विचारतात एकूण पंच्याहत्तर आणि त्याच्यामध्ये गुण किती निर्धारित केलेत एकशे पन्नास आणि हे सोडवण्यासाठी तुम्हाला वेळ किती दिलेला आहे दीड तासाचा. ठीक आहे. तर सगळ्यांना बऱ्यापैकी समजलं असेल. दोन पेपर आपल्याला सोडवायचे आहेत. पहिला पेपर असतो तुमचा मराठी आणि गणित या विषयांवरती आधारित. प्रश्नसंख्या मराठीसाठी पंचवीस असते, गणितासाठी पन्नास. सगळा मिळून वेळ तुम्हाला दिला जातो दीड तासाचा. दुसरा जो पेपर आहे त्यामध्ये विषय कुठले असतात ते, तर इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. इंग्रजीसाठी तुम्हाला प्रश्न पंचवीस असतात, गुण पन्नास असतात. बुद्धिमत्तेसाठी प्रश्न तुम्हाला पन्नास विचारतात, गुण शंभर आहेत. तर अशा प्रकारे हाही पेपर तुमचा दीड मार्क दीड तासांचा असतो. तर इथे आपण काय बघितलं, परीक्षेचं स्वरूप बघितलं. आता आपण थोडं काठिण्य पातळीकडे जाऊयात. बघा आता प्रश्नांची काठिण्य पातळी कशी, तर एक साधारण वीस ते पंचवीस प्रश्न असे असतात की ते एकदम सोपे असतात, की ज्याचं उत्तर तुम्ही अगदी सेकंदाच्या आतमध्ये लिहू शकता. जसे की समानार्थी, विरुद्धार्थी, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, त्याच्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये जे काही असतील प्रश्न, हे सगळे प्रश्न अगदी सोपे असतात. याचं उत्तर तुम्हाला आरामात लगेच लिहिता येतं. त्यानंतर काही प्रश्न एक साधारण तीस ते पस्तीस मार्कांचे जे प्रश्न आहेत ना, ते मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात. मध्यम म्हणजे काय, की ते तुम्हाला थोडा विचार करावा लागेल की नक्की याचं उत्तर काय असेल, किंवा काही प्रश्नांची उत्तर उत्तरं कशी असतात ते की जमलिंग होऊ शकतं की हे उत्तर किंवा हा पर्याय बरोबर आहे का दुसरा पर्याय बरोबर आहे. तर अशा प्रकारचे देखील मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात. आणि नंतर काठिण्य स्वरूपाचे प्रश्न म्हणजे इथे तुम्हाला विचार करावा लागेल, ती कन्सेप्ट क्लिअर असेल तरच तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येतील. तर हेही प्रश्न अंदाजे वीस ते पंचवीस प्रश्न तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जातात. तर अशा प्रकारे प्रश्नांची काठिण्य पातळी असते.
होप सो तुम्हाला सगळ्यांना आजचा व्हिडिओ समजला असेल. बऱ्यापैकी सगळ्या पालकांना आता थोडी जाणीव झाली असेल की या प्रश्नपत्रिकेचं नक्की स्वरूप काय असतं, पेपर एकमध्ये कुठले प्रश्न असतात, पेपर दोनमध्ये कुठले प्रश्न असतात ते. तर नक्की सगळ्या शंकांची जी काही उत्तरं असतील, प्रश्नांची उत्तरं असतील, तुम्हाला नक्कीच मिळाली असतील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय.